सर्वांना नमस्कार आणि शेवे केंद्रामध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शेवे केंद्राची केंद्रस्तरीय शिक्षण परिषद निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या आणि सुंदर परिसर असलेल्या रायगड जिल्हा परिषद शाळा केगाव येथे पार पडली. आणि या आजच्या शिक्षण परिषदेसाठी आमच्या शेवे केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख श्री मक्का म्हात्रे सर यांनी खूप सुंदररित्या नियोजन केलेले होते आणि त्याप्रमाणे निसर्गाच्या सानिध्यात सुंदर अशा परिसरामध्ये आजची आमची शेवे केंद्राची शिक्षण परिषदेचे खूप सुंदररित्या संपन्न झाले. आजच्या या शिक्षण परिषदेसाठी सूत्रसंचालन राजीप शाळा केगाव शाळेचे आदरणीय शिक्षक श्री पाटील सर यांनी खूप सुंदर असे सूत्रसंचालन केले. त्यानंतर शिक्षण परिषदेची सुरुवात माता सरस्वती देवीच्या प्रतिमापूजनाने आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या प्रतिमापूजनाने करण्यात आली. आणि या कार्यक्रमाप्रसंगी केगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या माननीय सरपंच मॅडम आदरणीय सौ वीणा नाईक मॅडम उपस्थित होत्या. त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य श्री चिंतामण पाटील सर उपस्थित होते. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या सदस्या सौ श्रुतिका पाटील मॅडमसुद्धा उपस्थित होत्या. सुंदर असा परिपाठ सादर करण्यात आला, प्रार्थना सादर करण्यात आली आणि त्यानंतर शेवेकोडीवाडा शाळेचे आदरणीय शिक्षक श्री पंडित सर यांनी राज्यगीताचे सुंदर अशा त्यांच्या सुमधुर आवाजामध्ये गायनसुद्धा केले.
कोयना भद्रा गोदावरी, देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
त्यानंतर आजच्या शिक्षण परिषदेचे प्रास्ताविक आमच्या शेवे केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख श्री म्हात्रे सर यांनी केले.
तेजस्विनी ढगे मॅडम यांचं आगमन विशेष करता शाळेमध्ये झालेलं आहे. पवित्र पोर्टलमधून त्यांचं आगमन आपल्या केंद्रामध्ये झालेलं आहे आणि येणाऱ्या पाहुण्यांचं.
सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर केगाव ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य श्री चिंतामण पाटील सर यांनी काही त्यांचं मनोगत व्यक्त केलं, शाळेविषयी माहिती सांगितली. त्याचबरोबर शाळेलासुद्धा आम्ही वेळोवेळी कशाप्रकारे मदत करू याविषयी त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर आज नवीन शेवे शाळेचे आदरणीय शिक्षक श्री प्रवीण म्हात्रे सर, त्याचबरोबर काळ्याधोंड्या शाळेचे आदरणीय शिक्षक श्री गायकवाड सर या दोघांचे वाढदिवस असल्यामुळे त्यांचेही सर्वांनी अभिष्टचिंतन केले. त्यानंतर केंद्रातील सर्व शाळांचे आदरणीय मुख्याध्यापक, त्याचबरोबर नवीन नेमणूक झालेले शिक्षक वर्ग, त्याचबरोबर शिक्षण परिषदेला असलेले माजी विद्यार्थी यांचेसुद्धा स्वागत करण्यात आले आणि आजच्या शिक्षण पदे परिषदेला सुरुवात झाली.
सर्वप्रथम जुलै महिन्याच्या शिक्षण परिषदेचे अहवाल वाचन नागाव शाळेच्या आदरणीय शिक्षिका सौ मेहत्रे मॅडम यांनी केले.
पण गेल्या शिक्षण परिषदेमध्ये काय काय झालं होतं ते पाहण्यासाठी अ, अहवाल लेखनाची जबाबदारी अ, आपले माननीय शिक अ, केंद्रप्रमुख साहेब यांनी माझ्याकडे दिली होती. त्यानुसार जे मला दिसलं जे
त्यानंतर परसबागेतून अध्ययन अध्यापन या विषयावर काळादोंडा शाळेच्या आदरणीय शिक्षिका सौ प्रमिला गौड मॅडम यांनी माहिती सांगितली आणि त्यांनी माहिती सांगण्याबरोबर चर्चासुद्धा घडवून आणली. चर्चेद्वारे हा विषय त्यांनी सादर केला.
उपयोग मुलांच्या मध्यान्ह भोजन योजनेमध्ये करायचा आहे आणि त्यांना ते सकस आहार आपण त्यांना द्यायचा आहे. आता हे झालं त्यांचं खाण्याच्या बाबतीत परसबाग, पण ह्या परसबागेचा उपयोग आपण आता अध्ययन अध्यापनात कसं करणार आहोत?
त्यानंतर नवीन शेवे शाळेचे आदरणीय शिक्षक श्री पंडित सर यांनी शिष्यवृत्ती मार्गदर्शन केले आणि त्यांनीसुद्धा खूप छान चर्चा घडवून आणली.
मुलांच्या दृष्टीने प्रत्येक वाक प्रत्येक शब्द शब्दाला तेवढंच वेटेज महत्व आहे.
त्यानंतर आदरणीय सौ वर्सलकोल मॅडम यांनी निपुण भारत माता पालक या विषयावर चर्चा केली. त्याचबरोबर त्यांनी माहितीचे सादरीकरणसुद्धा खूप छान केले.
निपुण भारत. तर निपुण भारतचं आपण शंभर टक्के शिक्षकांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. सगळीकडे आपण निपुण भारत निपुण भारत ही म्युझिक सुद्धा आपण ऐकतो. हां, तर माता पालक निपुण भारत हा विषय माझ्याकडे सरांनी
त्यानंतर केगाव शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री म्हात्रे सर यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले.
वगैरे असं काही होत नाही. तर इथं जी शिक्षण परिषद आयोजित केली, या गावच्या सरपंच मॅडम तर ॲक्टिव्ह सरपंच आहेत आणि त्यांचं सुद्धा आमच्या या शाळेला मदत असते.
त्यानंतर कोंढरी शाळेच्या आदरणीय शिक्षिका सौ समता ठाकूर मॅडम यांनी आभार प्रदर्शन केले.
त्यांच्या शाळेत.
उपस्थिती आपली खास आहे आमच्यासाठी. आशीर्वाद राहू द्या सदैव या शिक्षण परिषद म्हणजे यशस्वी होण्यासाठी.
अशा प्रकारे आजच्या शिक्षण परिषदेमध्ये विविध अशा विषयांवर सखोल अशी चर्चा करण्यात आली. अशा प्रकारे शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शेवे केंद्राची माहे ऑगस्टची शिक्षण परिषद रायगड जिल्हा परिषद केगाव येथे संपन्न झाली आणि शेवटी राष्ट्रीय गीताने आजच्या शिक्षण परिषदेची सांगता झाली. धन्यवाद.